जतकरांसाठी मोठी बातमी. आता MRI टेस्टसाठी दूर जाण्याची गरज नाही. आपल्या जत शहरात पहिल्यांदाच उपलब्ध आधुनिक MRI सुविधा, तेही कमी दरात. अत्याधुनिक मशीनद्वारे तपासणी, जलद व विश्वासार्ह रिपोर्ट सेवा, अनुभवी डॉक्टर्स व तज्ज्ञ स्टाफ, अचूक निदान. आता MRI होईल जतमध्येच, तुमच्या जवळ, तुमच्या शहरात. आमचा पत्ता: श्री छत्रपती संभाजी महाराज चौक, जत. मोबाईल नंबर 7219828227.
आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
वनराज आंदेकर यांचा खुनाचा बदला घेण्यासाठी आलेले आंदेकर टोळीतील सदस्यांचा खुनाचा कट उधळला. भारती विद्यापीठ पुणे व गुन्हे शाखेची कौशल्यपूर्ण कामगिरी. पुणे शहरामध्ये गणेशोत्सव सण मोठ्या प्रमाणामध्ये चालू असून त्या अनुषंगानं भारती विद्यापीठ स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल खिलारे यांच्या मार्गदर्शनाखाली भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनच्या तपास पथकाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी, पोलीस अंमलदार सागर बोरगे, मितेश चोरमोले, अभिनय चौधरी हे दिनांक 31/8/2025 रोजी पोलीस स्टेशन हद्दीत गणेशोत्सवाच्या अनुषंगानं कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पेट्रोलिंग करत असताना आंबेगाव पठार सूर्या चौक येथे इसम नामे दत्ता बाळू काळे, राहणार डोके तालीमच्या मागे, गणेशपेठ, पुणे हा संशयित वावरताना मिळून आला. त्याच्याकडे भारती विद्यापीठ पोलीस स्टेशन व गुन्हे शाखेकडील अधिकारी अंमलदार यांनी सखोल तपास केला असता त्याच्याकडून असं निष्पन्न झालं की 1 सप्टेंबर 2024 रोजी वनराज आंदेकर यांची आंबेगाव पठार परिसरातील गुन्हेगारांनी हत्या केली होती. वनराज आंदेकर याच्या खुनाचा बदला घेण्यासाठी आंदेकर टोळीतील सदस्यांनी कट रचून दत्ता बाळू काळे, राहणार डोके तालीमच्या मागे, गणेशपेठ, पुणे यास आंबेगाव पठार भागात रेकी करण्यासाठी पाठवून तिथं रूम भाड्यानं ठेवल्याचं निष्पन्न झाल्यानं त्यांच्या विरुद्ध भारतीय विद्यापीठ पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 399/2025, भारतीय न्यायसंहिता 2023 कलम 55, 61(2) अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास गुन्हे वरिष्ठ पोलीस निरीक्षक युनिट 1 गुन्हे शाखा पुणे हे करत आहेत. सदरची कामगिरी माननीय अमितेश कुमार, पोलीस आयुक्त पुणे शहर, रंजन कुमार शर्मा, पोलीस सह आयुक्त पुणे शहर, राजेश बनसोडे, अपर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग पुणे, पंकज देशमुख, अपर पोलीस आयुक्त गुन्हे शाखा पुणे शहर, निखिल पिंगळे, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा पुणे, माननीय मिलिंद मोहिते, पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 राहुल आवारे, सहाय्यक पोलीस आयुक्त स्वारगेट विभाग पुणे यांच्या मार्गदर्शनाखाली भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल खिलारे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक कुमार घाडगे, युनिट 1 गुन्हे शाखा पुणे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अंजुमन बागवान, युनिट 2 गुन्हे शाखा पुणे शहर तसेच भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनकडील पोलीस निरीक्षक गुन्हे जितेंद्र कदम व भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनकडील तपास पथकाचे अधिकारी, अंमलदार तसेच गुन्हे शाखेकडील अधिकारी व अंमलदार यांनी केली आहे.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.